डॉक्टरांना आठवते, माझ्या मुलाला मारलं त्यांना काढा.
Navi Mumbai महानगरपालिका रुग्णालयात प्रसूतीसाठी आलेल्या महिलेचा मृत्यू झाला आहे. संगीता खरात असं या मयत महिलेचं नाव असून प्रसूतीदरम्यान अतिरक्तस्राव झाल्याने संगीता यांचा मृत्यू झाला आहे. सदर घटनेबाबत शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली असून सदरची घटना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर घालून आरोग्य सेवेत आणखी सुधारणा करण्याची मागणी करणार असल्याचं शिवसेना महिला जिल्हाप्रमुख शीतल कचरे यांनी सांगितलंय.
नवी मुंबई महानगरपालिकेचा गलथान कारभार वारंवार आम्ही आपल्या निदर्शनास आणून देत आहोत. कालच झालेली दुर्दैवी घटना, अति अगदी बत्तीस वर्ष असलेल्या संगीताताई घरात यांचा डिलिव्हरी दरम्यान मृत्यू झालेला आहे. कंटिन्यू दोन तास ब्लिडिंग झाल्यानंतर जर डॉक्टरांना कळत असेल की त्यांना हलवण्याची किंवा हे करण्याची गरज आहे, तर यासारखं दुर्दैव या इथे नाही आहे. आपण पाहतोय की बऱ्याचशा सुविधांचा अभाव नवी मुंबई महानगरपालिकेत आहे. बऱ्याच वेळा डिलिव्हरीला पुरेशी साधनं नसल्यामुळे ते जे जे असेल स किंवा सायन रुग्णालयामध्ये पाठवलं जातं. या संदर्भात आपण वारंवार जवादे सर असतील किंवा आरोग्य विभागाशी पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्याबाबत अजून काहीच सुधारणा झालेल्या नाही. याबाबत परवा दिवशीच आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब येतात, त्यांच्याकडे सुद्धा ही एक गोष्ट नजरेस आणून आपल्याला जेवढ्या सुधारणा किंवा जेवढ्या आरोग्य यंत्रणा सुधारणा करता येईल या संदर्भात आपण मागणी करणार आहोत.
मात्र याबाबत संगीता यांच्या नातेवाईकांनी आक्रमक भूमिका घेतला असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यासही नकार दिला आहे.
मी ज्यावेळेस आले ना तर तर डॉक्टर बोलले की मी त्या डॉक्टरांना विचारलं, ते डॉक्टर बोलले की मी म्हटलं असं का झालं, तर डॉक्टर बोलले की ब्लड गेल्यामुळं असा प्रॉब्लेम झाला आहे. मग मी विचारलं तुम्ही ब्लड ज्यावेळेस गेलं तेव्हा तुम्ही कुठं होता, तर आम्ही सगळेजण तिचं ट्रीटमेंट करतच होतो, आम्ही सगळ्या दवा गोळ्या त्याला देतच होतो. तरी पण ते बोलले की असं कसं झाल्यामुळं तुम्ही तुम्ही लक्ष का नाही दिलं, तुम्ही लक्ष नाही दिल्यामुळं असं झालं आहे. तर नाही म्हणले तर आम्ही मॅडम लक्ष वगैरे सगळं दिले. मग आता ही लोकं अशी बोलतात की तिची मम्मी अशी बोलली की काय मला लक्ष दिलंच नाही आहे आणि जर जास्त ब्लड गेल्यामुळं तिला तसं झालं आहे. आणि काय बोलली की डॉक्टर, ती डॉक्टर काय म्हणली ह्या मुलीने आम्हाला लय त्रास दिला.
डिलिव्हरीला ज्यावेळेस आणलं ना तर ते डॉक्टर बोलली ह्या मुलीने आम्हाला लय त्रास दिलाय, मग तिच्यामुळं काय केलं असेल तर त्यांनी मी काय सांगू शकत नाही. मग तुम्ही आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय तर आम्ही प्रेत हातात घेत नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
ते पण झालं असेल.